आज आपण आपल्या गोंडस परीसाठी सुंदर अशी सपासून सुरुवात होणारी नावे पाहणार आहोत. त्याआधी Upsss Creations मध्ये मी आपल्या सर्वांचे स्वागत करते. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सायली, सानिका, सोनिया, सलोनी, संयमी, साक्षी, सारा, समिधा, संप्रीती, समृद्धी, समीरा, संयुक्ता, संस्कृती, संजीवनी, सुहानी, सायश्री, समीक्षा, संजना, साईशा, सौम्या, साईज्ञा, साचिता, सुचिता, सुचित्रा, सौंदर्या, साची, सोनाक्षी, स्मृती, स्मृती, समिधा, संचिता, स्तुती, समता, सुरुची, संध्या, समित्रा, सुमित्रा, स्वरूपा, स्वरा, सुरुची, सुनीती, स्वस्तिका, स्वस्ती, सिद्धी, सिद्धाली, सिया, सोनाली, सारंगी, स्वाधी, साजरी, सानवी, सावनी, सुपर्णा, सुप्रिया, सेजल, स्वरांजली, स्वराली, स्नेहल, सोनल, स्वार्निका. तुम्हाला ही नावे कट कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनेल शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.